नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपले कुलदैवत अर्थातच खंडोबा. या खंडोबाचा मानसन्मान कसा करावा, खंडोबांची सेवा कशी करावी, मान सन्मानाला जाताना कुठल्या वस्तू सोबत घेऊन जाव्यात, त्याचबरोबर देवाची तळी भरावी तर ती कशी भरावी, तळी भरण्याची योग्य पद्धत कशी, तळी भरताना काय म्हणावे इत्यादी संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. मल्हारी मार्तंड यांचा षडरात्री उत्सव हा दिनांक दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत अर्थातच चंपाषष्ठीपर्यंत असून सगळ्यांनीच या काळात आपल्या घराण्याच्या कुलदैवताचे कृपा आशीर्वाद मिळावेत यासाठी सेवा अवश्य कराव्यात. मग ती सेवा कुठली करावी तर त्यात प्रामुख्याने मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ करावा. कुटुंब प्रमुखांनी पाच दिवस उपवास करावा. ज्या घरात मुलाचे व त्याच्या वडिलांचे आपसात पटत नाही, कायम वाद होतात, अशा घरातील कुटुंब प्रमुखाने मल्हारी सप्तशतीचा पाठ हा दर रविवारी आवर्जून करावा, ज्यामुळे वडील व मुलाचे संबंध सुधारतील. ज्या सेवेकऱ्यांच्या घरात दर रविवारी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण केले जाते अशा घरात इतर केल्या जाणाऱ्या सेवा या फलद्रूप होत असतात. मल्हारी मार्तंड हा अवतार चौसष्ट प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधाशक्तींचा नाश करणारा अवतार मानला जातो. तत्कालीन ऋषीमुनींनी केलेल्या यज्ञयागाचा विध्वंस करणाऱ्या राक्षसांचा संहार या मल्हारी मार्तंड रूपाने केला आणि म्हणूनच जे कोणी सेवेकरी मल्हारी सप्तशतीसारख्या ग्रंथाचे पारायण करतील त्यांच्या जीवनात अशा प्रकारच्या ज्या काही अघोरी तसेच दुष्ट शक्ती असतील, कुठल्याही प्रकारच्या बाधेने जर पीडित असाल तर अशा वेळेस ही केलेली सेवा फलद्रूप होते आणि मनुष्याला संरक्षण प्राप्त होते. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून गुरुमाऊलींनी प्रदान केलेला आहे आणि म्हणूनच कुलदैवतेचा कृपा आशीर्वाद प्राप्तीसाठी कुटुंब प्रमुखांनी नित्यसेवेत किमान दोन अध्याय तरी दररोज वाचन अवश्य करावे अथवा दर रविवारी एक पारायण तरी करावेच करावे, ज्यामुळे तुमच्या कुळाचे संरक्षण तर होतेच, सोबतच कुळातील व्यक्तींचा उत्कर्ष आणि विकास देखील होतो. म्हणून वर्षभरात येणारे कुळधर्म आणि कुळाचार नेमून दिल्याप्रमाणे अवश्य केले जावेत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत षडरात्र हा देव उत्सव असतो. या काळात देवी नवरात्रासारखे घट बसवले जातात आणि देव्हाऱ्यातील टाकाला अभिषेक करून घटी बसवले जाते. कुटुंब प्रमुखाने पाच दिवस उपवास करावा आणि चंपाषष्ठीला नैवेद्य करून घट हलवून या षडरात्रीची सांगता करावी.
या कुलदैवताचा मानसन्मान कसा करावा? तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर असलेल्या चौदा ठिकाणच्या खंडोबांचे पूजन आराधना या काळात केली जाते. त्यापैकी जेजुरी हे प्रधान दैवत मानतात. कुलदैवताच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जाऊन मानसन्मान करावा असे सांगितले आहे. हा मानसन्मान जेजुरी गडावर जाऊन करावा. त्यासाठी कुलदैवत खंडेराव महाराजांना अलंकार अर्पण केले जातात, ज्यात प्रामुख्याने नैवेद्यासह पाच अलंकारांचा समावेश होतो. ते प्रामुख्याने पुढील प्रकारे. एक, भंडारा भरलेल्या पाच खोबऱ्याच्या वाट्या, विडा आणि दक्षिणा. नंबर दोन, पिवळे वस्त्र अर्थातच धोतर आणि शेला. नंबर तीन, पिवळ्या फुलांचा हार आणि दवणा. आता दवणा या वनस्पतीबद्दल विशेष माहिती सांगणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर याआधीच प्रकाशित झालेला आहे, तोही अवश्य बघावा. त्यानंतर नंबर चार, बेलभंडारा अर्थातच एकशे आठ बेलाची पानं आणि अर्धा पाव हळद. त्यानंतर नंबर पाच, ज्यात समावेश आहे तो नैवेद्याचा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी आणि पुरणपोळी, वरण भात हा नैवेद्य असावा. इत्यादी पाच अलंकार मल्हारीला वाहिले जातात, अर्पण केले जातात. ज्या पद्धतीने देवीचे अकरा अलंकार असतात तसेच मल्हारी देवांचे पाच अलंकार वाहिले जातात. जेव्हा कधी मूळपीठावर कुलदैवताच्या मानसन्मानाला जात असाल त्यावेळेस हे पाच अलंकार घेऊन मानसन्मान केला जातो. तळी भरण्याची पद्धत बघूयात, ज्यात प्रामुख्याने एका ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. त्यानंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी आणि नागवेलीची पानं ठेवून खोबऱ्याची वाटी त्यावर ठेवतात. त्याची कलशासह पूजा केली जाते. पाच मुलांनी हात लावून हे ताम्हण उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करतात. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला अंगावर शाल सदा ही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागू शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. या पद्धतीने तळी भरावी. त्यानंतर जय जयकार करावा. अशा प्रकारे या दिवशी देव्हाऱ्यात असलेली ड्युटी बुधली घेऊन ती ड्युटी लावावी, प्रज्वलित करावी, देवाला ओवाळून पुन्हा देवघरात ठेवावी. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमधून आपण तळी भरण्याची योग्य पद्धत आणि मल्हारीचा अलंकार जाणून घेतले.
अशाच नवनवीन वेगवेगळ्या छान आध्यात्मिक माहितीसाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.